कशाला पाच सहा महिने पाहिजे तो संतोष देशमुखाला? तीन तासामध्ये जे हाल केले, तीन तासात सगळं संपवून टाकलं, मग पाच आणि सहा महिने कशाला पाहिजेत ना?
हातात आरोपी आले तर पुन्हा त्या आरोपींचं काय होईल काय नाही ह्याला शासन जबाबदार असेल.
लाडक्या बहिणीला हजार दोन हजार रुपये घालून लाच लालूच उत्पन्न करू नका. कुंकू पुसलं जातं इथं लाडक्या बहिणींचं, हे नको आहे. हे पैसे तोंडावर फेकतील बहिणी तुमच्या.
संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना अद्याप अठरा दिवस उलटून हे अटक करण्यात आलेली नाही. त्याचा रोष कुठेतरी आपल्या महाराष्ट्रामध्ये उमटत आहे व सध्या आज आपण रेणापूर तालुक्यामध्ये, लातूर जिल्ह्याच्या रेणापूर तालुक्यामध्ये आहोत. हा प्रथम महा महाआक्रोश मोर्चा सध्या इथे काढला गेलेला आहे व या या महामोर्चाच्या मागण्या अशा असंख्य आहेत, तरी आपण जाणून घेऊया नेमकं या महामोर्चाच्या मागण्या काय आहेत. व या तर या ठिकाणी अनेक महिला आपल्यासोबत उपस्थित आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया नेमकं आज जे संतोष देशमुख यांच्या सोबत घडलेलं आहे ते इतरांसाठी घडणे यासाठी काय आव्हान करतील ताई? ताई काय सांगाल नेमकं जे संतोष देशमुख यांच्या यांच्याबरोबर घडलेलं आहे ते इतरांसोबत घडू नये यासाठी आपण काय सांगाल?
यासाठी आजपर्यंत पण आम्ही आतापर्यंत सांगत आलेलो आहोत आणि आता तेच सांगल सांगेल की लवकरात लवकर त्या आरोपींना आणि मेन म्हणजे मास्टर माइंड यामध्ये वाल्मिक कराड हा दोषी ठरवला जातोय आणि ते त्याला जे सपोर्टिंग सिस्टीम आहे ते सर्वचे सर्व तातडीनं अटक करावेत. आणि त्यांना सुद्धा असं ऐकलं आहे की याच्यासाठी पाच सहा महिने द्यावे. कशाला पाच सहा महिने पाहिजे तो संतोष देशमुखाला? तीन तासामध्ये जे हाल केले, तीन तासात सगळं संपवून टाकलं, मग पाच आणि सहा महिने कशाला पाहिजेत ना? आ आपली एवढी यंत्रणा सज्ज आहे, मग हे का? फडणवीस हा फडणवीस साहेबांना विनंती आहे की एवढा वेळ नको आहे.
जसे हाल केले तसे त्यांचे हाल करायचे.
सगळे धागेदोरे संपवून संपल्यानंतर तुम्ही करणार आहात का?
आता इथे कुठे
नको आहे. आता जर पुन्हा असं व्हायचं नसेल, आता परत धमक्या दिल्या जात आहेत. मी ऐकलं की ताना सावंताच्या पुतण्याला सुद्धा धमकी दिल्या की तुमचा सुद्धा संतोषांना करू. मग कशाची वाट बघताय तुम्ही? आणखी संतोषांना होण्याची वाट बघताय का?
इथे कुठेतरी येथे कुठेतरी बीजेपी पक्षाला लोकसभेमध्ये मराठा समाज हा आक्रमक असल्यामुळे कमी सीट त्यांच्या आल्या व त्यांना मराठा समाजाने विरोध प्रथमदर्शनी केला होता, तर त्याचाच कुठेतरी रोष फडणवीस काढतायत का आपल्या समाजावर?
बहिणीचं कुंकू पुसलं की
या ठिकाणी आरोपी असून सुद्धा त्याला अटक केली जात नाही. असा मोठा किती आरोपी आहे की त्याला अटक करण्यामध्ये पोलीस दिरंगाई करत?
हे पहा, मला जास्त राजकारणाचं काही माहित नाही, परंतु मी असं ऐक ऐकलेलं आहे की इथं आता सुद्धा चर्चा चालू आहे की फडणवीस साहेबच याच्या मागे म्हणजे वाल्मिक कराडला लपवण्यामध्ये आहेत. मला सत्य माहित नाही अजून सुद्धा, ती जी आता ही मी गोष्ट तुम्हाला सांगते बातमी, परंतु इथं ऐकलेलं आहे, मी ऐकले काही व्यक्ती इथं म्हणत आहे की फडणवीस साहेबांनीच त्याला लपवलं आहे नागपूर या ठिकाणी. परंतु फडणवीस फडणवीस साहेबांना ही विनंती आहे, यापूर्वी सुद्धा मी विनंती केलेली आहे, साहेब तुमच्यावर या सर्व बहिणींचा विश्वास आहे, हा विश्वास विश्वास ढळू देऊ नका. आज लाडक्या बहिणीला हजार दोन हजार रुपये घालून लाच लालूच उत्पन्न करू नका. कुंकू पुसलं जातंय इथं लाडक्या बहिणींचं, हे नको आहे. हे पैसे तोंडावर फेकतील बहिणी तुमच्या. परंतु सत्य परिस्थिती मला माहित नाही की जे आता इथं वक्तव्य केलं जातंय की हे मी म्हणते हे खरं अस खोटं असेल कदाचित.
बरं ताई, मला एक सांगा, सध्या राजकारणी जे असतील, विरोधी पक्ष असतील, को- कोणताही राजकारणी असेल, मस्साजोग येथे जातोय, बा- परिवाराचे सांत्वन करतोय, आश्वासनं देतोय, परंतु
हा,
कुठेतरी प्रत्येकात माणुसकी आहे ना.
सध्या आपल्या रेणापूर रेणापूर तालुक्यामध्ये जे नवनिर्वाचित आमदार आहेत आमदार आहेत रमेश अप्पा कराड, हे कुठेही काही बोलताना दिसले नाहीत किंवा कुठेही ते अ, पाठिंबा देताना दिसले नाहीत.
याबद्दल मलाही फारसं काही माहित नाही. जे आहे सत्य परिस्थिती ती मी सांगितलेले आहे.
काय इथं कुठं रा- जे आपलं अ, स- आता आपण मराठा समाजाचे आहात, ते वंजारी समाजाचे आहेत, इथं माणुसकी जपायचं सोडून हे राजकारण करतायत असं वाटतं?
हा, तर मी पहिल्यापासून सांगते संतोषांना हे अठरा पगड जातीला घेऊन चालणारे व्यक्तित्व होतं. आज त्यांच्या भावानी सुद्धा सांगितलेलं होतं की त्यांच्या घरी जर त्यांचं शेत करणारे व्यक्ती आहेत ते माझ्या समोर येऊन त्यांच्या पत्नीला त्यांच्या आईला भेटले, ते ढसाढसा रडले. वंजारी समाजाचे आहेत ते. ते सुरुवातीपासून सांगते मी की अठरा पगड जातीला घेऊन चालणारा माणूस आहे. पण या राजकारणी लोकांनी मात्र हे अं, जातीयवाद राजकारणी लोक करतायत.
जातीचं
त्यांनी यायला पाहिजे होतं ना त्यांच्या पत्नीकडे वगैरे, जे कोण आहे इकडचे सुद्धा नेते असतील कराड वगैरे, ते का आले नाहीत मग?
जातीय राजकारण.
हा, हे करू नये. इथं एका व्यक्तीचा देव माणसाचा जीव अशा क्रूरपणे केलेला आहे, हत्या केलेली आहे, तर त्याचा विचार करावा ना. हा,
आमचं सर्व सगळ्या भगिनींचं आमचं शासनाला एकच सांगणं आहे, इथं कुणीही जातीवाद करता कामा नये.
हे
आम्हाला फक्त संतोष अण्णाला न्याय मिळालाच पाहिजे. आज त्यांच्याकडं सगळ्या पोलिसांकडं सगळे व्हिडिओ व्हायरल आहेत, तरी हे शासन इथं का गप्प बसते? आम्हाला आज समाजाला सगळ्याचं ह्याचं उत्तर पाहिजे शासनाकडून, का कशामुळे गप्प बसते? तुम्हाला अक्षरशः टोल नाक्यावरून संतोष अण्णांना उचललंय, त्यापासूनचा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये. मग तुम्ही प्रशासन यंत्रणा का हलवत नाहीत? आज फक्त कावत साहेबाचे आलेत. आमचा पूर्ण ह्या सर्व महाराष्ट्राचा साहेबांकडे एकच विनंती आहे की त्यांनी कुठंतरी अंतःकरणातून आमच्या पूर्ण महाराष्ट्रासाठी किंवा इतर सर्व समाजासाठी काहीतरी करावं ही त्यांच्याकडून अपेक्षा आहे आहे. आणि मुख्यमंत्री साहेबांना पण एकच निवेदन करण्यात येत आहे की तुम्ही समाज आज रस्त्यावर जो उतरला आहे त्याला परत काहीतरी विचित्र घडल असं काहीतरी करू नका. तुमच्याकडून लवकरात लवकर होईल तेवढी यंत्रणा हलवा, तुमचे पथक तयार करा, सी I D असो किंवा बाकीचे काही काही असो, एस I T असो, काय आम्हाला ते पूर्ण जे सांगता येणार नाही, किंवा अजून कुठल्याही प्रकारचे पथक तयार करा, काहीही करा, पण आरोपींना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. जर तुम्ही हे आरोपी जर मोकार सोडले रस्त्यावर तर परत बाकीचे गुन्हेगारांना वाव मिळेल, हे आम्हाला नकोय.
एवढीच मागणी आहे शासनाला. त्यामुळं होता होईल तेवढ तेवढ्या लवकर आरोपींना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे, एवढी कळकळीची विनंती शासनाला. जर शासना जर जनतेच्या हातात आरोपी आले तर पुन्हा त्या आरोपींचं काय होईल काय नाही ह्याला शासन जबाबदार असेल.
जनतेच्या
जनतेमार्फत जर आरोपी सापडला आणि जर तो तुमच्यापर्यंत कशा प्रकारे पोहोचतोय तर ह्याला काही परत शासनाने त्यांनी जबाबदार राहिलं पाहिजे.
तर नक्कीच या ठिकाणी अ, ग्रामीण भागातील महिलांचा सध्या रोष मोठ्या प्रमाणात या सरकारवरती दिसून.